आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश बाळमामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ माहिती देण्यासाठी महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने शुभमंगल कार्यालय आसनगाव येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. लोकहिंदसाठी अंकुश भोईर, शहापूर.
च्या निवडणुकीचा कल हा विरोधी पक्षाने, भाजपने ज्या पद्धतीने चालवलेला आहे त्याला कुठेतरी वाच्यता पुरण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आपल्या माध्यमातून की सामान्य तळागाळातील जो वर्ग असेल, आपला बांधव असेल, त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचावा त्यासाठी या पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे. इथे तालुक्यातील आमच्या अनेक समस्या आहेत.
तालुक्यामध्ये नव्हे, या लोकसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी घट्टपणे लढत आहे आणि ही महाविकास आघाडीची वज्रमूठ ही विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतो. आमचे सर्व कार्यकर्ते तन मन धनाने एक दिलाने काम करत आहेत, परंतु अनेक वेळा काही पत्रकारांच्या मनात शंका होत्या, जसे मनोज विशे साहेब बोलले की महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र दिसत नाहीत दिसत नाहीत म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलंय. आम्ही गेले महिने दोन महिने एकत्र बसतोय, आमची संयोजन समिती स्थापन झालेली आहे, त्यानुसार आमचं तालुक्यामध्ये कामही चालू आहे. असा कोणताही दुरावा आमच्या कुठल्याही पक्षांमध्ये नाहीये. आज व्यासपीठावर आपल्याला सर्व मंडळी दिसते, ती सर्व एक दिलाने इथं आलेली आहे आणि तशीच वीस तारखेपर्यंत एक दिलाने आम्ही या लोकसभेच्या याच्यामध्ये काम करतोय. आपण आपण सर्वांनी या कार्यामध्ये आमची साथ द्यावी, आम्हाला सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या देशामध्ये वाढलेल्या महागाईला आणि तालुक्यामध्ये चालू असलेल्या दादागिरीला, दडपशाहीला, हुकुमशाहीला आळा बसावा म्हणून आपण सर्वांनी आमच्या सोबत साथ द्या आणि आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश बाल्यामामा म्हात्रे यांना विजयी करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शहापूर तालुक्यामध्ये अनेक समस्या आज कार्यरत आहेत. खासदारांना मी गटार साफ करणे किंवा गावचा गल्लीचा रस्ता बनवणे त्यासाठी दोषी धरणार नाही, परंतु आपल्या शेजारी असलेल्या आसनगाव स्टेशनमध्ये काय बदल झाले ते आपण आता जाताना बघितले पाहिजेत. गेल्या दहा वर्षामध्ये एकही लोकल वाढली नाही. टिटवाळ्यापर्यंत एसी लोकल येते, परंतु माझ्या आसनगाव, शहापूर किंवा कसाऱ्याच्या बांधवांना एसी लोकलचा अजून आनंद घेता आला नाही. गेल्या एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आसनगाव नॅशनल हायवेचा आसनगावचा पूल तोडण्यात आला, तो आजही एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्याच अवस्थेत आहे. मागील वर्षभरात पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांनी वाहतूक कोंडीचा सामना करत याच रस्त्याने प्रवास केलेला आहे बेळोलीचा.
अशा अनेक गोष्टी आहेत. महामार्गाचं चौपदरीकरण होणं, आठपदरीकरण होणं गरजेचं होतं, लोकलच्या फेऱ्या वाढणं गरजेचं होतं, परंतु त्यात खासदार महोदयांनी कोणतीही सुधारणा केली नाही. फक्त तहसीलदार कचेरीमध्ये बसून दलाली करायची आणि दडपशाही करायची, एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दाबून त्याला कामाला लावायचं, हेच धंदे या पाच दहा वर्षात झालेले आहेत. म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो की या हुकुमशाही विरुद्ध लढत असताना आपली साथ आम्हाला मोलाची आहे आणि आपलं सहकार्य मोलाचं आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे की या लोकसभेमध्ये आपण सर्वांनी सत्याची बाजू उचलून काम करा ही विनंती करतो आणि सर्व पक्षांच्या वतीने किंवा माझ्या पक्षाच्या वतीने आपले आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार परिषद घेणं खरे म्हणजे उचितच आहे की या अगोदर बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर झा-, झा-, होण्याच्या अगोदर महायुतीचे उमेदवार यांची उमेदवारी वीस दिवस अगोदर घोषित झाली होती. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाची पत्रकार परिषद झाली आणि भारतीय जनता पक्षाची पत्रकार परिषद झाली. ह्या पत्रकार परिषद कशासाठी झाल्या तर रुसवे फुगवे काढण्यासाठी झाल्या. परंतु आमची पत्रकार परिषद आहे, ही पत्रकार परिषद आमचे उमेदवार महाविकास आघाडी यांना निवडून देण्यासाठी, जनतेला आवाहन करण्यासाठी आमची पत्रकार परिषद आहे. आज आपण बघितलं असेल की इंडिया अलायन्समध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रामुख्याने शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, सी पी एम आणि इतर सपा, आप असे विविध घटक पक्ष यामध्ये आहे. परंतु प्रामुख्याने ही भिवंडी लोकसभेची सीट काँग्रेस पक्षाची प्रामुख्याने मागणी होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी होती आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची आमची मागणी होती. खरं म्हणजे प्रत्येक पक्षाला अधिकार आहे ती सीट त्यांची मागण्याची, परंतु महाविकास आघाडीमध्ये जेव्हा एकत्र बसून निर्णय होतो तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो आणि त्या माध्यमातून ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळाली. बाळ्यामामा म्हात्रे हे आपले उमेदवार आहेत आणि सर्व मतभेद विसरून आज पुन्हा प्रचाराला, निवडणुकीच्या कामाला आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. म्हणून आजची पत्रकार परिषद. आज आपण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे दोन वेळा खासदार निवडून गेले.
या दोन दहा वर्षात आता जाहिरात होते की बत्तीस हजार कोटीची कामं या मतदारसंघात झाली. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये माझ्या समोरचा जो रेल्वेचा ब्रिज आहे, तो जेजुरीचा गड आहे, त्याच्या पायऱ्या आम्हाला त्या ठिकाणी करता आलेल्या नाही. मगाशी आमच्या बाळा आणखीन सांगितलं, त्या बत्तीस हजार कोटीमध्ये आमचा अजून या हायवेचे पूल, अंडरपास या अजून अपूर्णच आहे. ज्या बत्तीस हजार कोटीचे तुम्ही श्रेय घेता, त्या बत्तीस हजार कोटीमध्ये शहापूर सापगाव मुरबाड रस्त्यावर तुम्ही जेव्हा श्रेय घेतलं, आता त्याचा अपूर्ण काम आहे, त्यांचाही तुम्ही त्या ठिकाणी श्रेय घेतले पाहिजे. आज भावलीसारखी योजना तुम्हीच पत्रकारांच्या बातम्या उचलल्या दोन हजार पंधरा पासून. मी सातत्याने सभागृहात ओरडलो होतो की भावा शहापूर तालुक्याची पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून सातत्याने विधानसभेत विविध आयुधांचा वापर करून या भावली योजनेला मी विरोधात असताना सुद्धा त्याला मंजुरी आपण करून घेतली आणि तिचं श्रेय आता ते घेतात. भले मी सर्वांनाच बोलतो की सर्वांचं सहकार्य लाभलं, परंतु प्रामुख्याने विधानसभेत जोपर्यंत प्रश्न उपस्थित होत नाही, मंत्री महोदय त्याला उत्तर देत नाही, तोपर्यंत कुठल्या योजनेला या ठिकाणी प्रारंभ सुरुवात होत नाही. आणि मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की तीन गव्हर्नमेंट झाली योजना मंजूर करण्यासाठी. एकशे नव्याण्णव कोटीची योजना सव्वा तीनशे कोटीपर्यंत गेली. आज त्या योजनेचे सर्वच लोक श्रेय घेतात, परंतु खरं म्हणजे सर्व सोंगा करता येतात, परंतु पैशाचा सोंग करता येत नाही. मला या ठिकाणी खात्री वाटली की जेव्हा शिवसेना पक्षात होतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते. मी सातत्याने यांच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न केला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीस साली या भावली योजनेला अंतिम मंजुरी, प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि निधीचे नियोजन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुख्यमंत्री कार्यकाळात त्याचा निधी मिळाला आणि त्या योजनेचा टेंडर निघाला. सांगायचं मत एवढंच आहे की जे आताचे खासदार आहेत त्यांनी या दहा वर्षात काय विकास कामं केली, किती लोकांना त्रास दिला, त्याची पत्रकार परिषद घेऊन त्यांचे मित्र पक्ष शिंदे गटाचे असले जिल्हा प्रमुखांनीच त्यांची पोलखोल केलेली की त्यांना आम्ही दहा वर्ष निवडून देतो, निवडून दिला का आमच्या लोकांना त्रास दिला जातो, तहसीलला त्रास दिला जातो, पोलीस स्टेशनवर खोट्या केसेस केल्या जात आहेत, आमच्या कार्यकर्त्यांना कोणत्या प्रकारचा निधीचं वाटप त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून आम्ही आता आमच्या युतीचे उमेदवार कपिल पाटील आहेत, त्यांचं काम करणार नाही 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 असे कोण बोलत असेल?
जिल्हा प्रमुख, म्हणजे त्यांनी त्यांची मनातली खटखट बोलून दाखवलेले आहे. जे आता त्यांना वरून आदेश आला तरी ते कार्यक्रम ओके करणार आहे, तो त्यांचा विषय. परंतु या मतदारसंघामध्ये विविध प्रश्न प्रलंबित आहेत. सातत्याने आम्ही या ठिकाणी बघतोय की भाजपच्या उमेदवारांची काही दिवसापूर्वी चार पाच दिवसापूर्वी रॅली निघाली, प्रमुख चांगल्या माणसाच्या घरी जाऊन बसले, त्यांचे गप्पा गोष्टी केल्या, फोटो सेशन केला. पण जर तीच रॅली माझ्या कोटला कलमोडा, विगाव माल, अजनूप डेंगळमाल, धड्याचा पाडा, कोठारे, शिरोळ, उठावा या गावात जर रॅली गेली असती आणि या टंचाईमध्ये माझी माता भगिनी दोन दोन किलोमीटर पाणी आणते, तिची जर विचारपूस केली असती तर आम्हाला बरं वाटलं असतं. आणि म्हणून आम्ही आमचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ सर्व महाविकास आघाडीचे घटक मिळून आम्ही आमच्या प्रचाराचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. उद्या महाविकास आघाडीचे उमेदवार अजून अर्ज भरलेला नाही, पण त्या अगोदर पहिली आमची प्रचार दौरा उद्या आम्ही या ठिकाणी शिरोतीर्थापासून आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याचा रूपरेषा आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी आलेले असेल. या मतदारसंघाचे प्रामुख्याने जो रेल्वेचा प्रश्न असेल, विविध नॅशनल हायवेच्या काही उड्डाणपुलाच्या समस्या राहिल्या असतील, या ज्या समस्या आहेत मुंबई बाळा दानवेंनी त्याच्यात प्रमुखपणे नमूद केलेलं आहे. आज जनता भारतीय जनता पक्षाला विकलेली आहे. भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या ताकदीवर खासदार निवडून आणता येत नाही म्हणून शिवसेना त्यांनी फोडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन शकलं केली, त्याच्यात गाभार भरत नाही तर काँग्रेसवाले ते घेऊन गेले. आता अजून एक मित्र पक्ष मनसेवाले घेऊन गेले. तुम्ही किती पण घ्या, परंतु या दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक आहे, जे चार जूनला रिझल्ट होणार आहे, त्यामध्ये या निवडणुकीत इंडिया अलायन्स यांचं बहुमत या ठिकाणी दिसेल. आत्ताच्या दोन टप्प्यात निवडणुका झाल्या, सर्वेमध्ये महाविकास आघाडीचे खासदार जास्तीचे त्या त्या ठिकाणी निवडून येण्याचा सर्वे त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून हे सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रचाराच्या दरम्यान आम्ही आमच्या तुमच्यापर्यंत माहिती देऊ, कृपया जनतेपर्यंत आमची माहिती आपण या ठिकाणी कळवावी आणि राज्याच्या आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जो भारतीय जनता पक्षाने जी महागाई असेल, जी बेरोजगार असेल, मणिपूर सारखा महिलांवर झालेले अत्याचार असतील, याच्यावर शब्द त्याच्या हे लोक काढत नाही आणि जाणून बुजून जनतेला हॅरॅसमेंट, ईडी, सीबीआय यांचा धाक दाखवून जे लोकांना दाबण्याचं काम या ठिकाणी करतायत, आज त्यांना जागा दाखवण्याच्यासाठी जनता आता या ठिकाणी मजबूतीने महाविकास आघाडीच्या पाठी या ठिकाणी उभी आहे. निवडणूक लागलेली आहे, लोक यांच्या पोलीस स्टेशनला केसी इतर काही अटकवताल का काय त्याच्यामुळे कोणी लोक वाचनाला करत नाही. परंतु वीस तारखेला या मतदारसंघात सुज्ञ जनता महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करणार आहे, त्यांचा ठामपणे आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आपण तुम्हाला निमंत्रित केलेलं आहे. मी मनापासून तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. धन्यवाद.
मला आम्हा आपल्या सुजाण पत्रकारांना जाणीव करून द्यायची आहे की ही निवडणूक ही नेहमी येणाऱ्या निवडणुकीसारखी निवडणूक नाहीये. ही निवडणूक खरं तर आपल्या देशात लोकशाही टिकणार की नाही हा मोठा प्रश्न घेऊन लढवली जात आहे. ही निवडणूक तुम्हा आम्हा सर्व सत्त्याण्णव टक्के लोकांना बाबासाहेबांच्या आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारे मिळालेले अधिकार आपल्या पुढच्या पिढीला मिळतील की नाही हे प्रश्नचिन्ह उभं राहिले म्हणून लढवावी लागणार आहे. ही निवडणूक शेतकऱ्यांच्या अधिकाराकरता लढावी लागणार आहे. ही निवडणूक केवळ बेटी बचाव बेटी पढाव नाही तर महिलांचा रक्षण या पुढच्या काळात होणार आहे की नाही त्याकरता आपल्याला लढावी लागणार आहे. ही निवडणूक तुम्हा आम्हा कुटुंबियांच्या, मध्यमवर्गीयांच्या, अल्प उत्पन्न गटातल्या नागरिकांच्या मुलांना शिक्षण मिळणार आहे की नाही याकरता आपल्याला लढावी लागणार आहे. ही निवडणूक तुमच्या आमच्या आरोग्याकरता हे शासन काय करणार आहे की नाही याकरता निवडणूक लढवावी लागणार आहे. आणि मग एकंदरीत आपण विचार केला तर दहा वर्ष असलेलं भाजपचं सरकार आणि त्या सरकारचे प्रमुख म्हणून नरेंद्रजी मोदी यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्याची सत्यता आपण पत्रकार म्हणून पडताळून पाहिली पाहिजे. आपला देश आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम झालाय असा त्यांचा दावा आहे. आणि मग मी तुम्हाला निश्चितपणे जाणीव करून देतो की यापूर्वी त्यांनीच भाषण केलं होतं की जेव्हा आपला रुपया रुपया पतला होत आहे त्यांच्या भाषेत बोलायचं तर तेव्हा ते सरकार निकम्य आहे हे तुम्ही निश्चित समजून घ्या. दहा वर्षापूर्वी मनमोहन सिंगांचं सरकार असताना डॉलरच्या तुलनेत रुपये त्रेपन्न म्हणजे त्रेपन्न रुपये एक डॉलर मिळत होता आणि आज आता नरेंद्र मोदींच्या काळात त्र्याऐंशी रुपयावर डॉलर गेलेले.
खरं म्हणजे लोकशाहीमध्ये अनेक घटक आहेत आणि त्या घटकांच्या संरक्षणाकरता ज्या वेळेला शासन व्यवस्था चुकीच्या मार्गाने जाते, भरकटते, ती जनसामान्यांचा साथ सोडून हुकुमशाहीकडे वळते, त्यावेळेला त्या शासन व्यवस्थेवर पहिला प्रहार हा पत्रकार करत असतो. आणि पत्रकार दाखवतो सरकारला, पत्रकार दाखवतो त्या लोकप्रतिनिधीला तर तू चुकतोस आणि म्हणून ते दिशादर्शक आपण आहात आणि ते काम तुमचं काम आम्ही करतोय आणि आमचं काम तुम्ही करताय, अशी ही व्यवस्था आहे. आणि ही लढाई भारतीय माणूस विरुद्ध बीजेपी अशी आहे. भारतीय माणूस अस्वस्थ आहे, प्रत्येक माणूस आज चिंतित आहे आणि त्याला तो व्यक्ती विरुद्ध लढत नाही. आता कपिल पाटलांच्या विरुद्ध तो लढत नाही, कारण जर कपिल पाटलांच्या विरुद्ध लढला असतो तर आम्ही कार्यकर्ते लढलो असतो. आज आम्ही लढत नाहीये, आज जनता लढते, असं चित्र आहे तालुक्यामध्ये. हे बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक जनमत तयार झालंय आणि हे जनमत ते लोक म्हणतायत का आम्हाला लढायचंय, आम्ही प्रचारात अजूनही सुरुवात नाही केली आम्ही, तरी सुद्धा जनतेला वाटतंय. आणि एकीकडे दुसऱ्या बाजूला अस्वस्थता आहे प्रचंड, खूप ताकद लावावी लागते. त्यांना फार वाटत होतं ही निवडणूक फार सोपी आहे, पण महाविकास आघाडीचं गठबंधन, इंडिया गठबंधन याचीच भीती वाटते, अशी परिस्थिती आहे. म्हणजेच काय, ही लढाई केवळ इंडिया गठबंधन लढत नसून तुम्ही लढताय आणि सामान्य जनता लढते. त्यांना लोकशाहीचं रक्षण करायचंय, त्यांना संविधानाचं रक्षण करायचंय. काल परवा पहिल्या टप्प्यातील दुसऱ्या टप्प्यातील ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्यांचे आपल्याला मतदानाची आकडेवारी पाहायला मिळत आहे. ती आकडेवारी अतिशय कमी झाली. का कमी झाली? की नागपूर सारख्या शहरामध्ये आकडेवारी कमी झाली आणि चिंता व्यक्त करावी लागली. पंतप्रधान मोदी नागपूरला परवा आता दौरा झाला तर ते मुक्कामी राहिले आणि त्या आर एस एसच्या बरोबर त्यांना बसावं लागलं. दहा वर्षात ते एकदाही नागपूरला थांबले नव्हते. आर एस एस त्यांना बोलते आता दहा विचारते का तुम्ही हे काय चाललंय व्यक्ती केंद्रित? तिथं भाजपा आमची दिसत नाही, तिथं आम्ही आमची जी काय आर एस एस आहे ती सुद्धा दिसत नाही. दिसतोय ते फक्त मोदी, बस स्टँडवर मोदी, रेल्वे स्टेशनवर मोदी, पेट्रोल पंपावर मोदी, लस घेतात त्याच्यावर मोदी. हे व्यक्ती केंद्रित काय आहे? तिथं भाजपा हा एक वेगळा शिस्तबद्ध केडर बेसचा पक्ष आहे. केडर बेस मध्ये ते म्हणतात आमच्याकडे घराणेशाही चालत नाही, मग ही व्यक्तिपूजा का चालते? आणि म्हणून प्रत्येक तमाम भाजपचा कार्यकर्ता सुद्धा अस्वस्थ आहे. भारतीय जनता पक्षाचा जुना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तो कधीही तुम्हाला समाधानी दिसणार नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाला भाजप नको आहे मोदींची, आर एस एस ला आज मोदींची नको आहे का? भाजप नको आहे? कारण त्यांना कळायला लागलंय की हे देश एका वेगळ्या मार्गाने घेऊन चालले. मला सांगा का या देशामध्ये सर्वधर्म समभावाची शिकवण इतक्या वर्ष देश चालला, टिकला, सगळे घटक आज या ठिकाणी पत्रकारितेमध्ये पण आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माच्या पंथाचे लोक आहेत. अहो सनातन धर्म कधी आला? एक नवीन धर्म येतो आणि तो सनातन धर्म हा शून्य व्यवस्थेवर, वर्ण व्यवस्थेवर आधारित आहे. म्हणजे यांची जी भूमिका आहे ती सगळ्या तुम्हाला सगळ्यांना घातक आहे ना. तुम्ही सकाळी उठता तिथून भरताना पाच टक्के जीएसटी होती. या सगळ्या माध्यमातून आज ही परिस्थिती अशी आहे की आपल्याला स्किल इंडिया दिसत नाही, इंडिया शायनिंग दिसत नाहीये, तुम्ही स्मार्ट सिटी दिसली ती दिसत नाहीये, दत्तक गावं घेतली ती दिसत नाहीये. मग दिसतंय काय? दिसतंय फक्त थापा दिसतंय, दिसतात फक्त आपल्याला वेगवेगळे एकच माणूस दिसतो अख्ख्या टीव्हीवर, त्याची गॅरंटी, बायकोला गॅरंटी दिली नव्हती, तिथं गॅरंटी पाळत नाही. अशा पद्धतीने देश चालत असेल तो देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि ह्या हुकुमशाहीच्या विरोधात लढलं पाहिजे. आणि लढतोय कोण? पत्रकार लढताय. लढ अहो बलात्कार होत आहेत, इतकी प्रचंड महिला आज अस्वस्थ आहेत तर मणिपूरमध्ये जायला वेळ नाही. म्हणजे पंतप्रधान ठरवील पत्रकारांची एकही पत्रकार न घेणारा पंतप्रधान अशा पद्धतीचा जागतिक रेकॉर्ड झालेला, एकही पत्रकार परिषद नाही. आणि ज्या मौनी बाबा त्यांना म्हणत होते त्यांनी जर काही शेकडे पत्रकार परिषद घेतला मनमोहन सिंगांनी, त्याला आपण म्हणून मौनी बाबा म्हणत होतो. म्हणजे ही जी परिस्थिती आहे, तुम्ही बोलाल, तुम्ही त्यांना अभिप्रेत आहे ते बोला, त्यांना अभिप्रेत नसेल बोलाल तर तुम्ही देशद्रोही आहात. तुम्ही हुकूम ज्या पद्धतीनं आज बोललं पाहिजे. आज मला सांगा की एखादा उमेदवार उभा राहतो त्याला उमेदवार उभी करू देत नाही, लगेच त्याची चौकशी लागते. कल्याण जी सीट आहे ना ती का उभी राहिली हे त्याचा तुम्ही चौकशी करा, माहिती घ्या. उमेदवारांना आज गन पॉईंटवर आहेत उमेदवार. आमचा तो कीर्तिकरांचा मुलगा तो उभा राहिल्याबरोबर त्याच्यावर त्याची चौकशी लावली, तिकडे कोकणात चौकशी लागल्या. या सगळ्या पद्धतीची जी अतिरेक झाली, ही जी हुकुमशाहीकडे वाटचाल आहे याबद्दल आणि आपल्याला सगळ्यांना हे आज बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, तुम्हाला लिहिण्याचं स्वातंत्र्य मिळालं, ती संविधान धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे, ती लोकशाही धोक्यात आहे. आणि लोकशाही मूल्यांसाठीची लढाई जी आहे ती सामान्य माणूस जसा लढतो त्याला आता वाटायला लागलं की हे थांबलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे मीडिया मोठी गेली असेल विकत, मोठे चॅनलवाले गेले असतील विकत, पण सामान्य पत्रकाराला वाटतंय का याच्या विरोधात माझी लेखणी परतली पाहिजे, सामान्य पत्रकाराला वाटतंय याच्या विरोधात मी बोललं पाहिजे, आणि त्याला वाटतंय ही लोकशाही टिकली पाहिजे. लोकशाही टिकवायची असेल आणि या ठिकाणी त्याकरता भाजपा हरवायची असेल तर आम्ही बाळ्यामामा म्हात्रे यांच्या रूपाने एक सक्षम उमेदवार दिलाय. सामाजिक कामाचा त्यांनी जे ठसा उमटवलाय ते तुम्हा आम्हाला सगळ्यांना नवीन नाहीये. बाळ्यामामाच्या दरवाजात गेलेला त्यांनी कधी प्रसिद्धी नाही केली, त्याच्या त्यांनी अनेक ठिकाणी मदत केली, पण इतरांसारखे फोटो काढले नाही. मी देतो त्याचा भाग किंवा फार मोठा आव आणला नाहीये. दातृत्व सुद्धा देताना ते कसं मूक असावं, दातृत्वाला अशी भाषा नसावी, मी देतोय असा रुबाब नसावा. बाळ्यामामा आम्हाला सगळ्यांना माहित आहे का बाळ्यामामा देत आलेले आहेत, अनेकांना मदत केलेली आहे, त्या माणसाने कधीही सांगितलं नाही, अनेकांना रोजगार सुद्धा दिला. ह्या सगळ्या परिस्थितीमधून आज या घडीला आपल्याकडे एक पर्याय दिलेला आहे आणि म्हणून सगळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपण इथं आलात, तुमचा खूप वेळ घेतला. खरं म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये अशा आमच्यासारखी भाषणं करायची गरज नाही, पण तरी सुद्धा आता आग्रह म्हणून मी बोललो, पण आपण आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे अविनाशजी थोरात पण दिसत आहे, याविषयी आपण काय सांगाल? आणि एकीकडे बाळूमामा म्हणतात निलेश साबळे माझे मित्र आहे, निलेश साबळे म्हणतात बाळूमामा माझे मित्र आहे, नक्की काय आहे त्याचा खुलासा?
अविना अविनाशजी थोरात हे आमच्या तालुक्याचे नेते आहेत. अविनाशजी थोरात हे सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जिल्हा या लोकसभेचे निरीक्षक म्हणून नेमलेलं असल्यामुळे ते त्या विभागात त्या ठिकाणी फिरत आहेत.
नाही, पण काँग्रेस अजूनही महाविकास आघाडीमध्ये अजूनही आलबेल नाहीये, काँग्रेस सक्रिय इथं दिसत नाहीये.
काँग्रेसचे तालुका अध्यक्ष.
अजूनही काँग्रेसची नाराजी दूर करण्यात आपल्याला राष्ट्रवादी पक्षाला किंवा महाविकास आघाडीला अपयश आलं असं वाटतंय का? कारण काँग्रेस नाही, आबांनी जी भूमिका व्यक्त केली ती काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका होऊ शकत नाही.
आबा या ठिकाणी आबा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, मनीष गोंदे आहेत, आमचे युवकचे तालुका अध्यक्ष काँग्रेसचे, ते वृत्तांकन करण्यासाठी आले, पण तो धीरे ते भाग घेत आहेत. सर्वांनी काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत सर्वांचे फोनाफोन चालू आहे की आम्ही आता कामाला उतरतो, परंतु कालच सकारात्मक काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची या ठिकाणी भिवंडीला सामायिकपणे त्या ठिकाणी उमेदवारांच्या बरोबर बैठक झालेली आहे. उद्यापासून ते सुद्धा कामाला उतरतील.
कालच पंचवीस उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज, चोपन्न अर्ज घेतले. यामध्ये काँग्रेसचे सहा उमेदवारांनी अर्ज घेतले. साधारणतः काँग्रेस काँग्रेस बंडखोरी करण्याच्या तयारीत आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अर्ज घेतले जातात, परंतु अर्ज घेतला म्हणून काही उमेदवारी अर्ज भरला असं होत नाही. जोपर्यंत माघारी होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही.
म्हणजे निवडणूक प्रचारात तुमचा महाविकास आघाडीचा मुख्य मुद्दा कुठला असेल? प्रचारात तुमचा मुख्य मुद्दा कुठला असेल?
प्रचंड महागाई, प्रचंड महागाई, बेरोजगारी, चाललेली दडपशाही. हॅलो, दडपशाही दडपशाहीमध्ये तुम्हाला कळलं असेल की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये सीबीआय स्वायत्त यंत्रणाच राहिल्या नाही. निवडणूक आयोग हा स्वायत्त यंत्रणा होती. टी एन शेषन आले त्याच्यानंतर तिथून जी चर्चा झाली निवडणूक आयोगाची, त्या देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर निवडणूक आयोग हा कधीही राजकीय अगदी तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोग हस्तक्षेप करायचा तो निपक्षपातीपणे. आज निवडणूक आयोग कम म्हणजे त्याला पदावरून हटवायचं आणि आपला हवा तो माणूस बसवायचा. निवडणूक आयोग हवा तो निर्णय देतोय, म्हणजे निवडणूक आयोग जसं काय सरकार आहे अशा पद्धतीनं काम करत आहे. सीबीआय बघितलं असेल तुम्ही, ईडी बघितलं असेल, यांचं काम काय? ईडी हे दरोडेखोरासारखं झाले, म्हणजे तू हप्ता देतो का नाही माझ्या भाईला, नाहीतर तुझ्यावर गोळी झाली, अशा पद्धतीचं काम चालू आहे ना. स्वायत्त यंत्रणा ज्या शासकीय यंत्रणा होत्या त्यांच्यावर त्यांना जी त्यांना बटीक बनवलं सरकारने आणि आज लोकशाहीवर हात झालाय, देश हुकुमशाहीकडे चाललाय, याची जाणीव करणं, संविधानाचं संरक्षण करणं, लोकशाही टिकवणं आणि आमच्या तरुण बेकारांना आवाहन करणं का या ठिकाणी आपल्याला भविष्य राहिलेलं नाही. ज्या तरुणांनी मतदान दिलं ना पूर्वी ते पस्तावले, म्हणून या वेळेला मतदानाची आकडेवारी कमी का झाली त्याचं कारण ते आहे. त्या तरुणाला कळायला लागलंय का आपण ज्या भूलथापाला फसलोय, ही गॅरंटी वगैरे काही नाहीये, हे नकली बेंटेक्सचे दागिने आहेत, हे तरुणांना सुद्धा कळले. हे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. वेगवेगळे मुद्दे या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत, या तालुक्यातला रोजगाराचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आपण सगळ्यांना भेडसावणारे जे प्रश्न आहेत ते काय आपल्याशी पुन्हा चर्चा करण्याची गरज नाही. आज या आसनगाव रेल्वे स्टेशनवर जाताना अनेकांना हार्ट अटॅक येतील अशी परिस्थिती आहे. उंचावरच्या त्या पायऱ्या पाहिल्यानंतर अजूनही शौचालय नाहीये. तीन तीन वर्ष जिन्याचं काम चालू आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जनतेलाही माहिती आहे, फक्त काय आहे तर त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. गुलामाला गुलामीची जाणीव केली की तो बंड करून समाज व्यवस्थेला सुद्धा आज बंड करायची गरज आहे आणि ते काम आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
काका असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. स्वर्गीय साहेबांनी स्वतःनी स्वतः मला जसं महेश कुमार दटके यांच्या घरी जसं आमची चर्चा झाली, ते म्हणतात एक तारखेला माझी पत्रकार परिषद आहे आणि तिथे मी तुम्हाला आणि सर्व काँग्रेस सोबत कामाला.
त्यांचा आदेश नाही आला का अजून कार्यकर्त्यांना?
स्वर्गीय साहेबांचं जे म्हणणं होतं ते मी आपल्यापर्यंत मांडलेलं आहे.
आणि प्रत्येक पक्षाचा आदेश आहे की ज्या महाविकास आघाडीची ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून कोणाचा आदेश आला नाही आला तरी काँग्रेस म्हणून आणि भाजप हटाव म्हणून आबासारखी सर्व काँग्रेसची मंडळी आता या ठिकाणी कामाला लागलेली. महाविकास आघाडीचे उमेदवार बाळामामा म्हात्रे यांची उमेदवारी झाल्यानंतर आज पहिलीच पत्रकार परिषद आहे आणि आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, सी पी एम, काँग्रेसचे आबासारखे प्रमुख पदाधिकारी यांच्या यांच्या समेत आज पत्रकार परिषद घेऊन उद्या आमचे उमेदवार बाळामामा म्हात्रे यांची प्रचार रॅली या ठिकाणी आहे आणि या प्रचार रॅलीच्या माध्यमातून आम्ही मतदारांच्या घराघरापर्यंत पोहोचून आमचा उमेदवार कसा उभा आहे लोकांना सांगण्यासाठी एक चांगला कणखर नेतृत्व, समाजसेवेची भावना असलेले उमेदवार आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची जाण असलेले उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही बाळामामाच्या प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थाने उद्यापासून करणार आहोत. त्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे.